नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi.
माता रमाई जयंतीनिमित्त आयोजित स्पर्धेत बौद्धसमाजातिलबालकांमध्येअसलेल्या कलागुणांचेनिळेनिशाणसंघटनेनेकेलेकौतुक. जळगाव जिल्हा रावेर तालुक्यातील रावेर शहरात त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने बौद्ध समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनीकरिता वक्तृत्व तसेच नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत कलागुण कौशल्याचे परीक्षण करण्याची जबाबदारी प्राध्यापक सत्यजित धनले सर व भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष विजय भोसले यांच्याकडे देण्यात आली होती. स्पर्धेमध्ये रावेर व यावल तालुक्यातील अनेक मुलं मुलींनी भाग घेऊन आपल्या कलागुण कौशल्याच्या जोरावर कार्यक्रमाला उपस्थितांचे मने जिंकली. स्पर्धेत केलेल्या परीक्षणाच्या आधारे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना निळे निशाण संघटनेचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट दीपक जिगाडे यांच्या हस्ते विविध पारितोषिक देण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व मुलं व मुलींना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदभाऊ बाविस्कर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संघटनेचे सदाशिव निकम, विठ्ठल गाडे, नारायण सवर्णे, विलास तायडे, संजय तायडे, विकी जाधव, अक्षय इंगळे, गोकुळ रायमळे व इतर अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सचिन महाजन, रावेर.